पारधी समाजातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना जात प्रमाणपत्र दिलं जात नाही, त्यामुळे अनेक विद्यार्थिनी शिक्षण सोडण्याच्या उंबरठ्यावर आहेत असा भीषण वास्तव जो आहे तो एबीपी माझाने समोर आणला होता. आणि त्याच्यानंतर महसूल प्रशासन नागपुरात खडबडून जागं झालंय आणि जवळपास सत्याऐंशी जे विद्यार्थी ज्यांचे दोन वर्षापासून अर्ज प्रलंबित होते त्यांना अवघ्या काही तासांमध्ये जात प्रमाणपत्र मान्य करण्यात आले आहे. त्यांच्या अर्जावर स्वाक्षरी सुद्धा अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत तिन्ही राजपूत बहिणी आहेत ज्यांच्या ज्यांची व्यथा आपण समोर आणलेली होती. शिवानी, तू शिक्षण सोडते असं म्हणाली होती, आज आता शिक्षण सोडणार आहे, तुझ्या चेहऱ्यावरचा हास्य जो आहे तो काहीतरी वेगळंच सांगतोय.
नाही सर, आता माझं हास्य तुम्हाला बोलणार आहे की हे गोष्ट बिलकुल नाही होणार आहे, कारण की आमची जे समस्या होती ते आता सॉल्व्ह झाली आहे. आणि ते पण माझ्या मते तरी मी याचं क्रेडिट तुम्हाला सर्वात जास्त देणार आहे सर, कारण की एबीपी माझा हा पहिला चॅनेल होता ज्यांनी आमच्याजवळ येऊन आम्हाला आमची प्रॉब्लेम विचारली आणि या प्रॉब्लेमला पूर्ण सर्व नागरिकांच्या समोर आणलं. जर तुम्हीच नाही आले असते सर तर ही प्रॉब्लेम नागरिकांच्या समोर नाही गेली असती. तर यासाठी मी सर्वात आधी तुमचे आभार मानते सर.
तुला स्पर्धा परीक्षा द्यायची, पुढे बँकेच्या नोकरीमध्ये जायचं आहे, आज आश्वासन देशील की तू बँकेची नोकरी मिळवूनच थांबणार आता?
जरूर सर, बिलकुल करणार मी. मला करायचंच आहे, माझ्या आईबाबासाठी, माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या समाजासाठी. समाजातल्या प्रत्येक मुलींना मला दाखवायचं आहे की आपण पण करू शकतो माझ्या मार्गाने. मग जर मी झाली तर ती पण त्या त्या मुली पण करतील. तर मला जरूर करायचं आहे सर, ते जरूर. आता मला अडथळा नाही येईल, कारण सर माझी जी प्रॉब्लेम होती ते आता सॉल्व्ह झाली आहे सर.
तुला एम बी ए करायचं होतं, आज आता स्वप्न पूर्ण होईल?
आता तर जरूर होईल. मी कालच माझ्या सरांसोबत बोलली की माझी जे प्रॉब्लेम होती म्हणजे फायनान्शियली पैशांची बी जे व्हॅलिडिटीच्या कास्टमुळे नव नाही होत होती. सरांना बोलली की आता आमची कास्ट म्हणजे स्पेशली तुमच्या कारण, एबीपी माझाच्या कारण आमची कास्ट आता बनले म्हणजे आम्हाला मदत होत आहे बन बनण्यासाठी. तर आता माझी ॲडमिशन बी होऊन होऊन जाईल आणि पैसे बी माफ होऊन जाईल.
आई वडिलांनी जेवढी मेहनत केली, एवढे वर्ष तुम्हा तिघींना शिकवलं, कुठंतरी आता त्यांचे स्वप्न पूर्ण करू शकाल तुम्ही?
हो सर, नक्कीच. पूर्ण प्रयत्न करू आम्ही. त्यांची स्वप्न, त्यांची जे स्वप्न आहे, त्यांची जी त्यांनी जे काही कष्ट केले आम्हाला शिकवण्यासाठी, आतापर्यंत जे काही म्हणजे मेहनत केली त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू सर आम्ही आमच्याकडून. आणि सर तुमचं जे चॅनेल आहे एबीपी माझा, त्याचं खूप खूप धन्यवाद सर. खरंच तुम्ही एक एक दिवसाआधीच आमचं आमच्या घरी आले आणि जो काही प्रॉब्लेम होता आमचा तो जाणून घेतला आणि आमच्या ज्या मागण्या होत्या ते समोर समोर ठेवल्या आणि आणि एका दिवसामध्येच आणि एटी सेवन जणांची कास्ट सर्टिफिकेट बनवून झाली. खूप चांगलं वाटत आहे सर. आणि अजून का माननीय जे महसूल मंत्री आहे बावनकुळे सर, माननीय ठाकरे सर आहे आणि पारधी समाजातील अजून काही लोक आहेत, जसं अनित पवार सर, आतिश पवार सर आणि जे आमचे जे गावातील नागरिक आहेत सुधीर काका, तेही माझ्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहे. मी त्यांचं पण खूप धन्यवाद मानते, खूप खूप धन्यवाद या सर्वांचं.
सेनापतीजी, तीन मुलींना शिकवलं, खूप मेहनत आयुष्यभर घेतली, त्या दिवशी तुम्ही खूप निराश होते, आज काय भावना आहेत?
नाही सर, आज तो मला खूपच खुशी आहे. असे ढोल नगारे लावून नाचायचं वी इच्छा होत आहे, कारण हे माझ्यासाठी नाही होतं सर, माझ्या मुलीसाठीच नाही होतं, माझ्या पूर्ण समाजात, पारधी समाजातल्या मुलामुलीकरिता हे आवश्यक होतं. आणि हे तुम्ही समोर येऊन ए पी बी माझ्यानी एवढी मदत केली, हे तुमचं उपकार आम्ही विसरणार नाही. हे
तुम्ही भावूक होताय, खूप कष्ट तुम्ही मुलींसाठी उचलले होते, खूप अडचणी होत्या गेल्या दोन वर्षात.
माझे बाबा हे खरंच मी सांगू शकते, माझे बाबा इतकं स्ट्रॉंग व्यक्ती कोणीच नाही आहे. कारण एका अशा समाजात ज्या समाजात मुलींना शिकवले जात नाही, मुलींचे पाय मागे खिचले जातात, लग्नासाठी फोर्स केलं जातात, शिकवत नाही काही नाही, त्यांना समाजातील लोक ताणे मारतात. आम्हाला माहिती आहे, आम्ही जरी घरात असन तरी पण आम्हाला लोकांच्या गोष्टी माहिती आहे, त्यांना ताणे मार मारले जातात. एवढ्या लोकांचे ताणे ऐकून सुद्धा पण माझे आईबाबा आम्हाला मागे खिचत नाही, आम्हाला सपोर्ट करतात. मी माझ्या बाबाचे खूप आभार मानणार त्यासाठी, खूप जास्त.
खूप भावूक क्षण आहे सेनापतीजी, मी समजू शकतो तुम्ही खूप अडचणी.
सर कसं आहे सर, आम एक आहे की माणसाला खुशी हे जास्त झाली तो मन एकदम भरून येते सर. पण हे सगळं क्रेडिट तुम्हाला जाते महा ए पी बी माझ्याला. सगळ्या लोकांनी आमच्या मुली मुलाकरता सम आमच्या समाजाकरता मदत केली, त्यांच्याबद्दल आम्ही धन्यवाद करतो. आणखीन क बाकी लोकांनी आम्हाला मदत केली, त्यांचा पण धन्यवाद करतो आम्ही. बा बावनकुळे साहेबांनी जेणेकरून आम्हाला मदत केली त्यांचं तर खूप आभार मानतो आम्ही, त्यांनी आम्हाला मदत केली. पुढे जाऊन आम्हाला व्हॅलिडिटीचे काम पडेल सर, तर ते व्हॅलिडिटीचं पण असंच मदत करा आम्हाला. आणि कोणतीच अडचण आली समोर जाऊन तर आमच्या पारधी समाजाला पुढे येऊन आमची मदत करा, एवढी आमची इच्छा राहील तुम तुम्हाला. एवढीच मदत आम्हाला भेटली तर आम्हाला कोणी कोणी अडचण येऊ शकाल शकणार नाही. पुढे जाऊन आमचे मुली मुली शिकेल, त्यांना कोणती नोकरी पाणीचं काही राहील, एवढं केलं तर त्यांना थोडी मदत लागेल, तर त्यांच्यातही मदत कराल आम्हाला, एवढीच आमची इच्छा राहील.
दादा, काय म्हणणं आहे, गावासाठी तुम्ही अनेक वर्षांपासून प्रयत्न करत होते, मात्र यश मिळत नव्हतं.
माझं नाव बबन दुवालाल गोरामन. मी महाराष्ट्र शासनाचा आदिवासी सेवा पुरस्कार आहे आणि आदिवासी पारधी विकास परिषद प्रांत अध्यक्ष म्हणून विदर्भाचा अध्यक्ष आहे. कारण की आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकारी, आयुक्त कार्यालय आणि आदिवासी विकास विभाग या सर्व लोकांना आम्ही खेटे मारत होतो. अनेक वेळा लंगवडे मॅडम असो की आयुक्तांसोबत आमच्या अनेक मिटिंगा झाल्या आणि आम्ही अनेक प्रश्न उपस्थित केले, परंतु आम्हाला यश प्राप्त झालेलं नाही. सतत सतत कोणतं ना कोणतं तरी अडथळा निर्माण करून आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून लंगवडे मॅडमच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांनी विनंती केली की तुम्ही मोक्का चौकशी करून गृह चौकशीचा अहवाल सादर करून मोक्का चौकशीवर त्या गावामध्ये कॅम्प घ्या. दोन हजार दोन दोन बावीस दोन म्हणजे बावीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये इथं शेषनगर इथं कॅम्प घेण्यात आला, परंतु या कॅम्पमध्ये अशाच प्रकारचे दो एकोणीसशे पुरावा नाही आहे, तुम्ही अशा प्रकारचं तुमच्यापाशी कागदपत्र नाही आहे, हे कारण दाखवून त्यांनी हे सर्व कागदपत्र तिथं पेंटिंगमध्ये ठेवले. आणि आज ए बी पी माझांनी आणि बाकी सर्व लोकांनी इथं येऊन ते वाचा फोडली आणि लगेचच त्यांची दखल घेऊन बावनकुळे साहेबांनी ए बी पी माझाचा आणि सर्व लोकांचा एक हे घेतला आणि लगेच त्यांनी सत्याऐंशी लोकांचे जातीचे प्रमाणपत्र इश्यू करून दिले, साईन मारून दिले. त्याबद्दल मी ए बी पी माझांचे आणि बावनकुळे साहेबांचे सर्वांचे मी हार्दिक हार्दिक आभारी आहे.
किती चकरा सरकारी कार्यालयात आजवर मारल्या असाल, किती बैठका झाल्या असतील, किती अर्ज लिहिले होते, आठवते काही, किती संख्या झाली?
सर, दोन हजार बावीसपासून तो अनेक पर्यंत अनेक वेळा आम्ही या विषयावर ए टी सी आदिवासी विभागामध्ये बी अनेक वेळा गेलो, जिल्हाधिकाऱ्यासोबत पत्र अनेक वेळा गेलो आणि दोन मिटिंगा तर आमच्यावाल्या आयुक्त कार्यालयामध्ये गेल्या. आम्ही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दालनात गेलो, तिथं या भागातल्या विभागीय अधिकारीसुद्धा होत्या आणि त्यांना आम्ही जेव्हा आदिवासी विभागांचे आयुक्त माननीय ठाकरे साहेबांनी त्या मॅडमला, जिथं या भागातली उपायुक्त मॅडम होती, त्यांना ते फोन केले आणि त्यांना सांगितलं की या लोकांचा प्रश्न तुम्ही हे करा, सॉल्व करा. आणि त्याच्यानंतर आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये विखे पाटलांच्या दालनामध्ये गेलो, तिथं ते या विभागातल्या एस डी ओ मॅडम होत्या, त्यांनी सर्व लोकांनी आम्ही निवेदन देताना त्यांना मी बोललो की आमच्या मॅडम आमच्याला एवढे मोठे प्रश्न आहे आणि या मुलांचं भविष्य कुठं ना कुठं ते संपू नका आणि या लोकांना जातीचे प्रमाणपत्र द्या. आम्ही विनंती केली पण यांनी कोणाचंही आमच्यावर दुर्लक्ष केलं आणि आम्हाला दिलेलं नाही आतापर्यंत. सर, तुमच्यामुळे ह्या सर्व बाबी लक्षात आल्या आणि तुम्ही लगेचच यांची दखल घेण्यात आली, त्याबरोबर महाराष्ट्र शासनाचं आणि ए बी पी माझाचं मी हार्दिक हार्दिक आभारी आहे.
अनिल, माझा अखेरचा प्रश्न, गेल्या दोन अडीच वर्षात जेव्हा प्रमाणपत्र मिळत नव्हते, यांचं आयुष्य तर प्रमाणपत्र मिळाल्यामुळे शिक्षण सुरू राहील. किती तरुण तरुणी पारधी समाजातील असे असतील ज्यांनी शिक्षण सोडून दिलंय, मोलमजुरी आणि अशा कामात दुसऱ्या कामाला लागून गेले असतील?
सर, आता आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये शिक्षण जागर यात्रा काढली, त्यामध्ये बेचाळीस पारधी बेड्यावर ज्यावेळेस आम्ही गेलो तर प्रत्यक्ष त्याचे जे वास्तव्य बघितलं आम्ही, तो असंख्य म्हणजे प्रत्येक गावात चाळीस पन्नास विद्यार्थी जे शिकणारे आहेत त्यांनी दहावीनंतरच शिक्षण सोडलं, त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, जात प्रमाणपत्र नाही, असंख्य विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्या आणि आजही ते मोलमजुरी करून कुठेतरी आपलं जीवन जगत आहे. परंतु भविष्यात अशी परिस्थिती निर्माण हो व्हावी नाही म्हणून आम्हाला आम्ही आता सगळा अहवाल माननीय चंद्रशेखर बावनकुळे सर साहेबांजवळ दिलेला आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना दिले आणि ए टी सी पण आपण दिलेला आहे आणि लवकरच ह्या सगळ्या कुठेतरी मार्गी लागली पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
जे जे विद्यार्थी गेल्या काही वर्षात शिक्षण सोडण्यात मजबूर झाले, कोण जबाबदार? त्यांच्या आयुष्याला वेगळ्या वळणावर आणि मोलमजुरीच्या वळणावर नेण्यासाठी कोण जबाबदार?
हिंगणा तालुक्यातलं इंदिरा चौधरी म्हणून होत्या तिथं उपविभागीय अधिकारी, त्यांच्याकडे आम्ही बरेचदा विनंती केली की असे प्रकरण आहे, आम्ही त्यांना सांगितलं पण मॅडम स्थानिक गृह चौकशी आधारावर आपल्याला देता येते प्रकरण, पण त्यांनी त्या सगळ्या गोष्टीला नकार दिला. ए टी सी साहेब स्वतःहून माननीय रवींद्र ठाकरे सरांनी फोन केला चौधरी मॅडमला की तुम्ही मॅडम स्थानिक गृह चौकशी आधारावर त्यांना जात प्रमाणपत्र देऊ शकता, त्यांच्या शैक्षणिक शिक्षणाचा प्रश्न आहेत आणि ते कुठंतरी सुटावा प्रश्न, आणि तुम्ही तुम्हाला जर त्याच्या तुम्हाला जर वाटत असेल की ते खरोखर पारधी नाहीत तर तुम्ही तुम्ही त्यांच्या बेड्यावर जाऊन तुम्ही त्यांची चौकशी करा, जर ते खरोखर पारधी असेल तर तुम्ही यांना जात प्रमाणपत्र प्रोव्हाइड करा अन्यथा नका करू. पण ती अखेरपर्यंत मानली नाही. आम्ही ह्याची तक्रार तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही केली, परंतु त्यावेळेसही दखल घेण्यात आलेली नाही. परंतु आता ही एबीपी माझ्याद्वारे जे आज बातमी झाली त्यामुळे आज चंद्रशेखर बावनकुळे सरांनी आज जे तात्काळ त्यांनी हे आदेश काढले, गव्हर्नमेंटला कुठेतरी खडबडून गव्हर्नमेंट जागं झालं आणि सर्वीकडे पारधी समाजाचा आढावा घेतला आणि त्यांचे जात प्रमाणपत्र देण्यासाठी आता कुठेतरी लगबग सुरू झालेली आहे.
तर या गरीब भगिनी आहेत, वडिलांनी मोठे प्रयत्न करून या तिघींना शिकवलं. दोन भगिनी जी आहेत त्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, तिसरी एका वर्षात ग्रॅज्युएट होईल. जात प्रमाणपत्र मिळत नव्हता म्हणून शिक्षण सोडण्याच्या विचारात होत्या, मात्र आता एबीपी माझाने प्रयत्न केला, त्यांना जात प्रमाणपत्र देण्याचे मंजूर करण्यात आलेले, त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहे. कदाचित एक दोन दिवसात त्यांच्या हातात जात प्रमाणपत्राची प्रतही येईल. आणि आज या तिघी बहिणी एबीपी माझाच्या माध्यमातून आश्वासन देत आहे की करिअरमध्ये ते त्यांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करून दाखवतील आणि मुलीही काहीतरी करू शकतात. जर त्यांना जी संधी शासनाने घटनेने दिलेली आहे ती संधी त्यांना योग्यरित्या मिळाली तर ते सिद्ध करून दाखवू शकतात, याचं आश्वासन, याची हमी जी आहे ते संपूर्ण समाजाला या तिन्ही बहिणी देत आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, एबीपी माझा, शेषनगर, नागपूर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.